कसे आहात सगळे? झाला चाय पाणी सगळ्यांचं? तर दादा शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका. एक अशी कमेंट आली की तुम्ही चांगले आहात, म्हणजे असे वाईट पण नाही म्हणता येत आणि चांगले पण नाही म्हणता येत. आणि मला ती कमेंट दाखवायची मला सवय नाही आहे की तुम्ही थोडंसं मर्यादेमध्ये व्हिडिओ बनवा. म्हणजे तुम्हाला वाईट नाही म्हणत, पण आपली संस्कृती विसरू नका तुम्ही. दादा नाही, असं नाही होणार कधीच. तुम्ही माझे पूर्ण व्हिडिओ बघा, फेसबुकला बघा, इंस्टाग्रामला बघा, माझे व्हिडिओ कसे आहेत, एकदम साधे आहेत की नको दुसऱ्यांनी नावं ठेवायला नको आपल्याला. आणि तुम्ही सोशल मीडियावरती शक्यतो यायचंच नव्हतं, तर मी टिकटॉकपासून सोशल मीडियावरती दादा. तुम्हाला सांगू, सोशल मीडिया हे चांगली पण तेवढीच आहे आणि वाईट पण तेवढीच आहे. ते आपण डोक्यात घ्यायचं, चांगलं की वाईट हे आपण डोक्यात घ्यायचं. सरळ रस्त्याने चालायचं की आडव्या रस्त्याने चालायचं हे आपल्याला समजलं पाहिजे. सोशल मीडिया वाईट नाही. आज किती वर्षापासून मी सोशल मीडियावरती आहे आणि मी माझ्या मर्यादेमध्येच व्हिडिओ बनवते. अगर काही चुकीचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा की ताई ह्या व्हिडिओमध्ये तुमचं काहीतरी चुकलं आणि तुम्ही काहीतरी वेगळं बोललात म्हणून. मी पहिल्यापासून कधी मला कोणाला उलटं बोलायची सवय नाही, कधी कोणाला असं रागवून बोलायचं म्हणजे कधीच कोणासंग कोणाचे अपमान करायची सवय नाही मला पहिल्यापासून. माझे साधे आणि सिंपल व्हिडिओ, जशी घरात माझी वागणूक आहे, घरात जशी बोलते तशीच मी सोशल मीडियावर माझं तसंच बोलणं आहे. हां, सोशल मीडियावरती कितीतरी लोकांचे असंच ह्याचं त्याचं ऐकून <coughs> कितीतरी घरं उद्ध्वस्त झालेले आणि कितीतरी घरांची सुधारणा झालेली. खरं ते इमानदारीने कामं करतात सोशल मीडियावरती आणि कितीतरी घराची नुकसान झालेली हे तर तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, आहेत ना तुम्ही सोशल मीडियावर, तुम्ही सुद्धा सांभाळून राहा, आपलं काम करा, आपलं घर काम, तुम्ही सोशल मीडियावर काम करतात ना तर कामच करा. हे जर त्याचं ह्याला त्याला बोलवून, ह्याला त्याला नंबर देऊन, ह्याचं त्याचं ऐकून ह्या गोष्टीमध्ये शिरत नाही मी कधी. मला किती लोक म्हणतात ताई तुमचा नंबर द्या. आणि एक एक तर मी दादा मी पहिल्यापासून एकटी राहिलेली, पहिल्यापासून आईबाप नसताना कुणी नसताना आम्ही एकटीच राहिलेली आहे, मी फुटपाटला राहिलेली आहे मी पहिल्यापासून. तर माझा विश्वास लवकर कोणावरती बसत नाही. खरं सांगते तर मला राग नका येऊ देऊ कोणावरतीच. किती मला कोणी विश्वासाने बोलू दे की मी तुमच्यासाठी हे करेन, मी तुमच्यासाठी ते करेन, पटकन माझा विश्वास बसत नाही. मी थोडे दिवस विचार करणार त्या गोष्टीचा, अरे ही व्यक्ती आपल्याला बोलत होती तर चांगलं बोलत होती की वाईट बोलत होती.
तरच मी विश्वास ठेवते कोणावर. मग कोणी पण असो, शेजारी असो, कोणी असो, मी माझ्या डोक्यानेच चालते. मी दुसऱ्याच्या डोक्याने नाही चालत कधी, की मला कोणी काही सांगावं आणि मी त्यांचं ऐकणं नंतर मी पुढचं पाऊल उचलन, असं नाही करत मी कधी. माझेच विचार मला पुढं घेऊन जातात. त्याच्यासाठी खरंच तुम्ही सांगितलं ते वाईट नाही सांगितलं, तुम्ही चांगलंच सांगितलं. पण मी माझ्या मर्यादेमध्येच व्हिडिओ बनवेन इथनं पुढं पण. कधीच असा चुकीचा व्हिडिओ मी की कोणाला शिव्या दिल्यात, कोणाला वाईट बोलले, असे व्हिडिओ कधी नाही बनवणार. आणि ते माझ्या घरात पण जास्त आवडत नाहीत. कोणासंग मैत्री केली, कोणासंग सोशल मीडियावरती जास्त, हे त्यांना पण आवडत नाही आणि मला पण नाही आवडत. माझं एकच की आपल्याला काम करायचं आहे, कामच करायचं. सोशल मीडियावरती राहणं पण कठीणच आहे. ते सांभाळून राहायला लागतं. मला पण कधी कधी एक एक टायमाला वाटतं, पण जाऊ दे आता, हाय हाय. तसं घरातल्यांचं तसं काय म्हणणं नाही. घरातले चांगले आहेत माझे सगळे, नवरा चांगला आहे, मुलं चांगले आहेत, घरातल्यांचा सपोर्ट आहे. मग सोशल मीडियावरती इकडं तिकडं लक्ष देण्याची गरजच नाही ना मला. तुम्ही सांगितलं मला, वेगळ्या भाषेतच सांगितलं तुम्ही, नाही गरज मला इकडं तिकडं लक्ष देण्याचं. हां, माझ्या डोक्यात एकसं काय असतं आता सध्याचं कंडिशन, माझ्या नवऱ्याची तब्येत ठीक नसते. छोट्या मुलाचं पण जाऊ दे, जे आहे ते बरं आहे आपलं. घरची परिस्थिती माझ्या नाजूक आहे. अनेक विचार माझ्या डोक्यात येत नाहीत कधी, दुसरे काय पण विचार डोक्यात येत नाहीत माझ्याकडे. मी कधीच कोणाच्या नादी लागत नाही, लेडीज असो नाही तर जेंट्स असो. आपलं घर, काम आणि माझी मी. घरी आले वेळ भेटला तर व्हिडिओ बनवायचे. असं कुठं बाहेर बसणं, कुठं जाणं, तुम्ही बघितले माझे बाहेर कुठं कुठं असे व्हिडिओ पण नाही तर माझे घरातले घरातच माझे माझे व्हिडिओ असते. पण मी शंभर टक्के मी सांगते तुम्हाला की मी काळजी घेईन आणि घेते पण. मी सोशल मीडियावर तर काळजी घेते पण मी, की जेणेकरून कोण काय बोलन. या सोशल मीडियावरती घराची धूळधाणी व्हायला वेळ नाही लागत. खरं बोललात तुम्ही, सोशल मीडिया आहे हां, एक क्षण पण नाही लागत घराची धूळधाणी व्हायला. त्याच्यासाठी ना जास्त विश्वास लवकर कोणावर ठेवायचा नाही. आपले आपला विचार आपल्याला पुढं घेऊन जातो, ह्याला त्याला विचारायची गरज नाही. खरं आहे का नाही? खरंच कमेंटमध्ये सांगा मला, काय चुकीचं बोलत असले मी तर. आणि ह्या ज ह्याला त्याला घरी बोलवणं, तुम्ही माझे, हे माझे भाऊ माझा, बहीण माझे, विश्वास ठेवते मी आधी. पहिल्यांदा विचार करते की हे भाव बहीण हे खरंच नातं बरोबर आहे का? पण परत माझ्या डोक्यात येतं, एक नात्याबद्दलच नफरत आहे मला. नातं म्हणजे ना, का नफरत आहे नात्याबद्दल? स्वतःचे आई वडील नाही माझे झाले, दुसरं काय कोण माझं होणार आहे? हा प्रश्न माझ्या डोक्यात नेहमी खटकला जातो, नेहमी खटकला जातो की माझे आई वडीलच माझे नाही झाले तर दुसरं कोण माझं होणार आहे? हा विचार सारखा डोक्यात येत राहतो. म्हणून मी जास्त कोणासंग दोस्ती मैत्री असं काहीच नाही की मला कोणी वाईट म्हणू नाही, मला चांगलं म्हणावा ह्या हिशोबानेच व्हिडिओ बनवते मी. आणि सोशल मीडियावर आपण आहेत म्हणल्याच्यानंतर चांगलं कोणी म्हणत नाही, पण मला माहिती मी कशी आहे. आपण आपल्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवला. तुमचं नाव नाही घेत मी, पण तुम्ही सांगितलं म्हणून बनवला मी हा व्हिडिओ आज. हां, पण पूर्णपणे काळजी घेते मी सोशल मीडियावर आहे तर एकदम.